इंग्रजी विषयाच्या राज्यस्तरीय वर्ड पॉवर चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये समता विद्यालयातील पाचवीतील विद्यार्थी रेहान मुबीन पटेल याने चांगली कामगिरी करत राज्यातून द्वितीय येण्याचा मान मिळवलाय.
राज्यातील सहा विभागातून अनेक विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. पाच टप्प्यांमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सुरुवातीला ऑनलाईन ही परीक्षा घेण्यात आली. सहा विभागातील सहा विद्यार्थी राज्यस्तरीय फेरीसाठी पात्र ठरले होते. त्या सहा विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये जाऊन लीप फॉरवर्डच्या तीन जणांच्या चमूने या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली. या परीक्षेमध्ये रेहान मुबीन पटेल याने द्वितीय क्रमांक पटकावला. देश पातळीवरील या स्पर्धेची अंतिम फेरी बारा एप्रिल रोजी मुंबई येथे होणार असून देशातील निवडक पात्र विद्यार्थी यामध्ये सहभागी होणार आहेत. रेहानला इंग्रजी शिक्षिका गायत्री मानकर आणि शाळेतील शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. रेहानने नुकताच झालेला दहावी बोर्डाचा पेपर सुद्धा सोडवला होता. यामुळे याचंही परिसरातून कौतुक होत आहे. याबद्दल संस्थेचे अध्यक्ष के एस कोल्हे, सचिव पी एम डहाके, सहसचिव विठ्ठल नवले, कोषाध्यक्ष यू एल नवले, मुख्याध्यापक आर डी सावळे, दीपाली घुगे, प्रदीप अहिरे, नाना लहाने, प्राध्यापक डॉक्टर शशिकांत मापारी तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी रेहानला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Devidas Thorat, M C N News, Nachanvel, Kannada.